एका मोचीच्या मुलापासून ते थेट पाचशे कोटींच्या कंपनीचा मालक. ऐकूनच अविश्वसनीय वाटतं नाही का? हा प्रवास आहे अशोक खाडे यांचा. आज आपण त्यांच्या याच अद्भुत प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ही फक्त एका व्यक्तीच्या यशाची कहाणी नाहीये, तर ही कहाणी आहे की प्रचंड इच्छाशक्ती आणि दूरदृष्टी असेल तर अशक्य वाटणारी गोष्टही कशी शक्य होऊ शकते.
ही गोष्ट आहे दोन टोकांची. म्हणजे विचार करा, एका बाजूला आहे एक तरुण जो दलित कुटुंबात जन्माला आलाय आणि महिन्याला फक्त नव्वद रुपये कमवतोय आणि दुसऱ्या बाजूला तोच माणूस आज एक इंजिनिअरिंग टायकून आहे जो पाचशे कोटींची आंतरराष्ट्रीय कंपनी चालवतोय. काय जबरदस्त फरक आहे, नाही का?
तर मग साहजिकच प्रश्न पडतो की ही ही अशक्य वाटणारी दरी एका माणसाने पार केली तरी कशी? चला तर मग आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आपण नेहमीच म्हणतो की प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात एका लहानशा पावलाने होते. अशोक खाडेंच्या बाबतीत तर ही सुरुवात अशा परिस्थितीत झाली जिथे यशाची कल्पना करणं सुद्धा खूप कठीण होतं. चला, आपण त्यांच्या कथेच्या अगदी मुळाशी जाऊया, जिथे संघर्षातून एका मोठ्या साम्राज्याचा पाया रचला गेला.
तर अशोक खाडेंचा जन्म झाला सांगली जिल्ह्यातल्या पेड नावाच्या एका गावात, एका दलित कुटुंबामध्ये. वडील मुंबईत रस्त्याच्या कडेला बसून चपला शिवायचे आणि आई शेतामध्ये मजुरी करायची. म्हणजे बघा, गरिबी आणि जातीय भेदभाव असं दुहेरी आव्हान त्यांच्यासमोर लहानपणापासूनच होतं.
आता अशा परिस्थितीत गरिबी आणि भेदभावावर मात करायची तर शस्त्र काय असणार? फक्त दोनच गोष्टी होत्या. एक म्हणजे शिक्षण आणि दुसरी म्हणजे प्रचंड मेहनत. आणि याच काळात त्यांचं व्यक्तिमत्व असं काही घडलं जे पुढे जाऊन त्यांच्या कामाची ओळख बनलं. या सगळ्या अडचणी असूनही त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलंच आणि ते मुंबईला आले. मग एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांना माझगाव डॉकमध्ये शिकाऊ ड्राफ्ट्समन म्हणून नोकरी लागली आणि खरं तर हीच त्यांच्या इंजिनिअरिंगच्या जगातली पहिली पण सगळ्यात महत्त्वाची पायरी होती. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात ना कधीतरी एक असा क्षण येतो जो सगळ्यांच्या सगळं बदलून टाकतो. अशोक खाडेंच्या आयुष्यात तो क्षण आला जेव्हा ते भारतापासून हजारो मैल दूर होते. एक असा अनुभव ज्याने त्यांच्या मनात एका मोठ्या स्वप्नाची जणू ठिणगीच टाकली.
माझगाव डॉकमध्ये त्यांचं काम एकदम व्यवस्थित चालू होतं. ड्राफ्ट्समॅन म्हणून सुरुवात केली, मग क्वालिटी कंट्रोल विभागात गेले आणि मग नाईन्टीन एटी फोर साली त्यांना एका विशेष प्रशिक्षणासाठी थेट पश्चिम जर्मनीला पाठवण्यात आलं. आणि हाच हाच तो त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला.
जर्मनीतलं ते तंत्रज्ञान, तिथली कामाची पद्धत, हे सगळं पाहून त्यांच्या डोक्यात एक विचार आला, नाही, एक स्वप्नच जन्माला आलं की आपली स्वतःची एक जागतिक दर्जाची इंजिनिअरिंग कंपनी उभी करायची. उद्योजक बनण्याची ती ठिणगी इथेच पडली होती. स्वप्न बघणं तसं सोपं असतं ना, पण ते खरं करून दाखवायला जे धाडस लागतं ना, ते जबरदस्त असतं. जर्मनीहून परतल्यावर अशोक खाडेंनी फक्त नोकरी करत राहण्याचा विचार केला नाही, त्यांनी निर्णय घेतला स्वतःचं साम्राज्य उभं करण्याचा.
मग एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला त्यांनी एकट्यानं नाही, तर आपले भाऊ दत्ता आणि सुरेश यांना सोबत घेतलं आणि डी ए एस ऑफशोअर नावाची कंपनी सुरू केली. हे डास नावसुद्धा त्यांच्याच नावावरून आलंय. डी म्हणजे दत्ता, ए म्हणजे अशोक आणि एस म्हणजे सुरेश. भावांच्या याच एकजुटीवर त्यांच्या साम्राज्याचा पाया रचला गेला.
आणि यातली सगळ्यात आश्चर्याची गोष्ट सांगू, ही कंपनी सुरू करताना त्यांच्याकडे बाहेरून आलेला एक रुपयाचाही फंड नव्हता. शून्य. सगळं काही स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या जोखमीवर उभं केलं होतं त्यांनी. तरीही बघा, त्यांना जे पहिलं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं ते होतं तब्बल एक पूर्णांक आठ कोटी रुपयांचं. विचार करा, शून्य भांडवलावर सुरू केलेल्या कंपनीला एवढं मोठं काम मिळणं हे खरंच धाडस आणि यशाचं एक जबरदस्त उदाहरण आहे.
आणि मग काय, पहिल्याच कामात त्यांनी आपली गुणवत्ता अशी काही सिद्ध केली की मग मागे वळून पाहिलंच नाही. O N G C, Essar, Hyundai, Larsen and Toubro अशा मोठमोठ्या कंपन्यांची कामं त्यांना मिळू लागली. त्यांच्या कंपनीची विश्वासार्हता बाजारात झपाट्याने वाढत गेली.
कंपनी तर वेगाने वाढत होतीच, पण अशोक खाडे फक्त एक यशस्वी उद्योजक नव्हते बनत, ते एक वेगळा विचार, एक वेगळं तत्वज्ञान घडवत होते आणि हा विचार त्यांच्या सामाजिक पार्श्वभूमीतून आलेला होता. त्यांच्या कामाची आणि नोकर भरतीची पद्धत ही सगळ्यांसाठीच एक आदर्श होती.
आणि इथेच त्यांच्या विचारांची खरी उंची दिसते. बघा, अनेकांना असं वाटू शकतं की त्यांनी आपल्या समाजातील लोकांना जास्त संधी दिली असेल, पण नाही. त्यांच्या साडेचार हजार कर्मचाऱ्यांपैकी फक्त एक टक्का कर्मचारी दलित होते. का? कारण त्यांचा निकष एकच होता, जात नाही तर गुणवत्ता आणि कौशल्य. त्यांनी फक्त आपल्या कंपनीपुरता विचार केला नाही, तर दलित समाजातल्या पुरवठादारांनाही सक्षम करण्याचा त्यांनी एक मार्ग तयार केला. त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांच्याकडून उत्तम गुणवत्तेचा आग्रह धरणं आणि त्यांना स्पर्धेत टिकायला शिकवणं, जेणेकरून ते स्वतः उद्योजक म्हणून उभे राहू शकतील, नेते बनू शकतील.
ठीक आहे, व्यवसाय तर मोठा झाला होता, पण अशोक खाडे ज्या मातीतून, ज्या समाजातून आले होते, त्याला ते कधीच विसरले नाहीत. त्यांचा वारसा फक्त त्यांच्या कंपनीपुरता मर्यादित नाहीये, तो त्यांनी केलेल्या समाजकार्यातही स्पष्टपणे दिसतो.
खरंच, यश मिळाल्यावर ते आपली मुळे विसरली नाहीत. त्यांनी आपल्या गावातल्या मंदिराची पुनर्बांधणी केली, शाळांना आणि रुग्णालयांना मदत केली. इतकंच नाही तर दलित उद्योजकांना प्रोत्साहन देणारी जी डी I C C नावाची संस्था आहे, तिचे ते एक मोठे समर्थक बनले. तर थोडक्यात सांगायचं तर कसा आहे हा सगळा प्रवास? एका दलित कुटुंबातून सुरुवात, जर्मनीतील प्रशिक्षणाने आलेला तो महत्त्वाचा टर्निंग पॉइंट, फक्त आणि फक्त गुणवत्तेच्या पायावर उभा केलेला व्यवसाय, आज साडेचार हजार कर्मचारी आणि पाचशे कोटींची उलाढाल आणि या सगळ्याच्या जोडीला समाजाला कधीही न विसरण्याची वृत्ती. कमाल आहे.
त्यांचं जे तत्वज्ञान आहे ते या एका वाक्यात अगदी स्पष्ट दिसतं की लोकांना फक्त मदत करण्यापेक्षा त्यांना कुशल बनवून एक चांगली सिस्टीम तयार करूनच खरं सक्षमीकरण होतं, यावर त्यांचा पक्का विश्वास होता. शेवटी अशोक खाडे यांची ही कथा आपल्या सगळ्यांसमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. आपल्या आत जी क्षमता दडलेली असते तिला बाहेर काढण्यासाठी खऱ्या अर्थाने काय लागतं? फक्त चांगली संधी की योग्य कौशल्य, की मग कोणत्याही परिस्थितीत हार न मानणारी ती प्रचंड इच्छाशक्ती? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?